संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:30. आम्ही आलो आहे चालायला आणि इकडे हरणाची फुलं ही दिसली किंवा कसली म्हटलं हो तुम्ही?
हरियाली.
हरियाली, हरियाली. आणि माझ्याबरोबर आहे कोण बघा, दाखवते तुम्हाला. मी एकटी नाही आहे. मला एकटी आईने बघितली की आई म्हणते कुठे जातेस फिरायला, तर आज ही मैत्रीण आली माझ्याबरोबर फिरायला आणि आम्ही आलो आहे चालायला. आता असंच ह्या रस्त्याने चालत जाणार लांबपर्यंत आणि मग वापस यायचं. तर गाडी लावली इथे गणपती मंदिराजवळ आणि आता चालत निघालो आहे. चला आता थोडा वेळ चालूया आणि इकडे आम्ही दोघी चालणार, गप्पा मारणार आणि परत मग संध्याकाळी घरी. असं आत्ताचं नियोजन चाललेलं आहे. तर चला चालूया आपण आता.